विविध मागण्यांसाठी कामगार मंत्र्यांचे कार्यालयावर बांधकाम कामगारांची धडक. बांधकाम कामगारांच्या प्रलंबित मागण्यांसाठी SANGLI मध्ये लालबावटा आणि महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार फेडरेशनच्या नेतृत्वाखाली कामगार मंत्र्यांच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. भर पावसात शहरातील विश्रामबाग चौकातून जिल्हाधिकारी कार्यालय आवारातील कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या संपर्क कार्यालयापर्यंत काढण्यात आलेल्या मोर्चात SANGLI, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, रत्नागिरी राज्यातले हजारो बांधकाम कामगार सहभागी झाले होते. राज्यातल्या कामगारांना दिवाळीच्या पार्श्वभूमीवर वीस हजार रुपये बोनस द्यावा, तसेच साठ वर्षांवरील बांधकाम कामगारांना प्रतिमाह पाच हजार रुपये मानधन देण्यात यावे, त्याबरोबरच बांधकाम कामगारांना देण्यात येणाऱ्या योजनांमधील अडवणूक पिळवणूक बंद करावी, या सर्व विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. तसेच कामगारांच्या मागण्यांबाबत राज्य सरकारने दुर्लक्ष केल्यास पुढचा मोर्चा थेट कामगार मंत्र्यांच्या घरावर काढू असा इशारा यावेळी देण्यात आला.
आज आम्ही SANGLIमध्ये कामगार मंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे यांच्या निवासस्थानावर महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांचा मोर्चा घेऊन आलेलो आहोत. मुख्य मागण्या आहेत त्यामध्ये बांधकाम कामगारांना वीस हजार रुपये येत्या दिवाळीला बोनस द्या, साठ वर्षावरील कामगारांना पाच हजार रुपये पेन्शन द्या, घरासाठी साडेचार लाख रुपये अनुदान द्या. तपासणी ते उपचार ही जो काय अत्यंत चांगली योजना आहे, त्या योजनेमध्ये फक्त नवरा बायको आणि दोन मुलं आहेत तर त्यामध्ये आईवडिलांचा सुद्धा समावेश करावा ही एक प्रमुख त्यामध्ये मागणी आहे. याच्याशिवाय जी स्लॉट पद्धत आहे, शैक्षणिक लाभ किंवा विविध लाभ योजना मिळण्यामध्ये ती स्लॉट पद्धत ताबडतोबीनं बंद झाली पाहिजे. आणि कंत्राटीकरण या मंडळामध्ये जे काय फार मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे, मग पी टीसाठी कंत्राट आहे, भांडी वाटायसाठी कंत्राट आहे, रक्त घ्यायसाठी कंत्राट आहे, जेवणा मध्यान्ह भोजनासाठी कंत्राट आहे, कर्मचारी नियुक्तीसाठी कंत्राट आहे, हे जे काही लाडकी कंत्राटदार योजना मंडळानं राबवलेली आहे ती सुद्धा बंद झाली पाहिजे. खरं म्हणजे या मागणीसाठी आज या ठिकाणी मोर्चा घेऊन आम्ही आलेलो आहोत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.